नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज ठाण्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधूंची सभा आहे. या तलावपाळी येथील गडकरी चौकामध्ये ही सभा आहे आणि या सभेची संपूर्ण तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यात आहे. हा स्टेज तुम्ही पाहताय, हा बॅकड्रॉप तुम्ही पाहताय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, एकीकडे उद्धव ठाकरे आणि एकीकडे राज ठाकरे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रित अशी ही सभा आज ठाण्यामध्ये पार पडते. आपल्याला माहिती आहे की महानगरपालिकांची निवडणूक जी आहे ती सुरू आहे. 15 तारखेला मतदान आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ठाणेकरांना संबोधित करण्यासाठी आज हे दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते ठाण्यात येणार आहेत. जबरदस्त अशी तयारी जी आहे ती इथे सुरू आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अविनाश जाधव आपण इथे पाहतोय की ते या सगळ्या परिस्थितीचा, या सगळ्या तयारीचा आढावा घेत आहेत. तलावपाळी इथे गडकरी चौकामध्ये ही सभा आहे. आज संध्याकाळी 6 वाजता, 6 वाजल्यानंतर या दोन्ही ठाकरे बंधूंचं इथे आगमन होईल आणि भव्य दिव्य अशी ही या सभेला सुरुवात होईल. या सभेत दोन्ही ठाकरे बंधू ठाणेकरांसोबत काय बोलतायत, काय आवाहन करतायत हे आपण आपल्या लाईव्हच्या माध्यमातून दाखवणार आहोत. आता सध्या तयारी कशी सुरू आहे या संदर्भात आपण अविनाश जाधव यांच्यासोबत बोलणार आहोत. हा भव्य दिव्य असा हा स्टेज आणि या चारही बाजूंनी लागणाऱ्या खुर्च्या ज्या आहेत त्या तुम्ही पाहताय. अविनाश जाधव जे आहेत ते माझ्यासोबत आहेत, मी त्यांच्याशी बोलणार आहे. अविनाशजी, ठाकरे बंधू एकत्र आलेले, त्याचा आनंद तर आहेच, परंतु एकत्रित सभा देखील आहे आज, काय वाटतंय?
मला असं वाटतं की ठाण्याने ठाकरेंवर नेहमीच खूप प्रेम केलंय आणि याच्या आधी देखील बाळासाहेबांनी ठाण्याला भरभरून दिलं, ठाण्याने बाळासाहेबांना भरभरून दिलं. ह्या ठाण्यातला प्रत्येक माणूस हा बाळासाहेब, आनंद दिघे साहेब यांच्यावर प्रेम करणार आहे. सो मला असं वाटतं की आजची सभा पाहायला देखील अनेक ठाणेकर इथे उपस्थित राहतील. ज्या पद्धतीने बाळासाहेबांवर प्रेम केलं होतं त्याच पद्धतीने ठाणेकर दोन भावांवर ह्याच्यापुढे प्रेम करतील असा पूर्ण मला विश्वास आहे.
असं दोन्ही भावांची आपण भाषणं ऐकताय, उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे, अग्रेसिव्ह भाषणं सध्या होत आहेत सगळी. ठाण्यामध्ये देखील काय ऐकायला मिळणार आहे ठाकरे बंधूंकडून?
तुम्हाला सांगू का, शिवसेना फुटीची सुरुवात ही ठाण्यातनं झाली, त्यामुळे आज त्यांचा उत्तम समाचार घेतला जाईल.
आणि गद्दारीचा एक समाचार मला असं वाटतं की साहेबांकडनं, उद्धव साहेबांकडनं घेतला जाईल. त्या मागील अनेक वर्षापासून इथल्या कार्यकर्त्यांवर केलेली दडपशाही असेल, त्यांची घरं तोडणं, त्यांचा व्यवसाय उद्ध्वस्त करणं, या सगळ्या गोष्टी मागील अडीच वर्षापासून हे लोक करतात. सो आता दोन ठाकरे बंधू आल्याच्या नंतर मला असं वाटतं की इथल्या शिवसैनिकांमधला पण जोश वाढलेला आहे, महाराष्ट्र सैनिकांमधला पण जोश वाढलेला आहे. सो या सगळ्या गोष्टी पाहता आजची सभा खूप महत्त्वाची आहे. काय मेसेज आम्हाला साहेब देतात, उद्धव साहेब देतात आणि तो मेसेज घेऊन आम्ही पुढच्या 5 वर्षात ठाण्यामध्ये ठाणेकरांसाठी काम करू.
किती वाजता त्यांचं आगमन होणार आहे? सभा कितीची आहे?
साहेब 6:30 वाजता इथे येतील आणि 6:30 वाजल्यापासून सभेला सुरुवात होईल.
बऱ्याच सीट्स, बऱ्याच प्रभागांमध्ये मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार जे आहेत उभे आहेत. काय वाटतं एकंदरीत काय चित्र असेल आता 16 तारखेला?
अतिशय चांगला, मी तुम्हाला सांगतो, अतिशय आनंदाचा, उत्साहाचा कार्यकर्त्यांमध्ये वातावरण आहे. मी सांगतो, मला मागच्या दोन निवडणुकींचा अनुभव, 2017ची महानगरपालिका, 2019 आणि 2024च्या विधानसभेचे अनुभव आहे. आम्ही फिरताना आम्ही रोज 400-500 जण असायचो, आता आम्ही 1000 लोक असतो आणि सगळे कडवट कार्यकर्ते, एकही विकत न आणलेला, म्हणजे घरातलं दिवसभराचं काम आटपून पुढची 3 तास ठाकरेंवर प्रेम म्हणून प्रचारात देणाऱ्या एक 72 वर्षाच्या आजीपासून ते 18 वर्षाच्या तरुणापर्यंत असे सगळेच जण रोज फिरत असतात. तर मला असं वाटतं की हा जो जोश आहे ना, तो अजूनही शिवसेना किंवा भारतीय शिंदे गटाला किंवा भारतीय जनता पक्षाला कळला नाहीये. पण निवडणुकीच्या निकालात त्यांना कळेल की मराठी माणूस कुठल्या ताट मानेने या दोन भावांच्या पाठीशी उभा होता.
नक्कीच अविनाश जाधव आपल्यासोबत होते आणि हे बघा, ही पूर्ण तयारी सुरू आहे, अगदी अंतिम टप्प्यात ही सुरू आहे. 6:30 वाजता या ठाकरे बंधूंचं इथे आगमन होईल. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे इथे येतील आणि या ठाणेकरांना संबोधित करणार आहेत. काय बोलतील राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यावर आता सगळ्यांचं लक्ष आहे. हा माझा समोरचा स्टेज जो आहे तो तुम्ही पाहताय. शिवशक्ती, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्याला दिसत आहेत. आणि हा जुना फोटो जो आहे तो इथे लावण्यात आलेला आहे. ही एक जुनी आठवण आहे राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची. आणि आज इथे ही एक ऐतिहासिक अशी सभा आज या ऐतिहासिक ठाण्यात होणार आहे. ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.